कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर काल संध्याकाळपासून खेडमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. मात्र या मुसळधार पावसामध्ये kokan रेल्वे मार्गावरील Khed रेल्वे स्थानकासमोर नुकतेच आठ कोटी रुपये खर्च करून सुशोभीकरण करण्यात आलेले या सुशोभीकरणाच्या मोठ्या शेडला ठिकठिकाणी गळती लागलेली असून रेल्वे स्थानकासमोर अक्षरशः धबधबे पडत असल्याचा भास होत आहे. यंदाच्या पहिल्याच पावसात Khed रेल्वे स्थानकाच्या शेडला गळती लागलेली होती. त्याच्या दुरुस्तीचे काम देखील भर पावसात सुरू झाले होते. मात्र दुसऱ्यांदा दुरुस्ती करून देखील पुन्हा गळती सुरू झाल्याचे पाहायला मिळत आहे. नव्याने सुशोभीकरण करून बांधण्यात आलेल्या Khed रेल्वे स्थानकामधील शेडला गळती लागल्यामुळे प्रवासी आणि स्थानिक नागरिकांमध्ये मोठी नाराजी पसरली असून या कामाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी होत आहे.